नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला ना ज्या दोन ताईंच्या कमेंट आलेल्या आहे, ॲक्च्युली त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे तर मी ते कमेंट वाचून दाखवते आणि मग तुम्हाला त्याच्यावरती उत्तर पण देते. तर एका ताईंची कालच्या व्हिडिओमध्ये मी जी लेसपासून हँडबॅग दाखवली होती त्या व्हिडिओ खाली कमेंट आलेली आहे, ताई तुमची इन्स्टा I D पण बनवा ना, म्हणजे आम्ही बनवलेले व्हिडिओ शेअर करता येईल. तर मी तुम्हाला सांगते, मी फक्त youtube सोडलं तर कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मी नाही आहे. फक्त youtube आणि व्हॉट्सअप एवढं दोनच माझ्या मोबाईलमध्ये म्हणजे ॲप्लिकेशन आहे. सोशल मीडियावर मी फक्त यूट्यूबवरच आहे. तर तुमची जर इच्छा असेल तर मी नक्कीच इंस्टाग्रामला अकाउंट ओपन करू शकते, पण बघूया जास्तीत जास्त किती लेडीजला हवं आहे त्यानुसार, कारण की माझ्याच्याने एवढं शक्य होईल का नाही मला पण माहीत नाही, कारण की मला वेळच मिळत नाही सगळंच हँडल करायला. रोज पण तुम्हाला व्हिडिओ द्यायचा असतो आणि बघता आलं तर मग मी बघते. तसं तुमच्या रिक्वेस्ट आल्या की तुम्ही इन्स्टाला पण बनवा अकाउंट, तर मी नक्कीच बनवेन. आणि त्यानंतर दुसरी पण एक कमेंट आहे, तर मी ज्या साडीपासून एक हँडबॅग दाखवली होती त्या व्हिडिओ खाली आलेली कमेंट आहे, त्यांचं नाव पण मी इथे शो करते. तर अलका वराडे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. हँडबॅग खूप छान शिवली ग, तू ऑनलाईन विकत नाही का? तर मी अजून तरी ऑनलाईन विकत नाही, म्हणजे मी जे बनवलेले प्रोडक्ट आहे ते घरीच आहेत माझ्याकडे, मी असेच म्हणजे रिलेटिव्हमध्ये देऊन टाकत असते. पण जर तुम्हाला कोणाला घ्यायचे असतील, पाहिजे असतील तर तुम्ही ते मला कळू शकता. माझी ईमेल I D आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलीच असते. जर कोणाला घ्यायचं असेल मी जे बनवलेलं आहे तर तुम्ही मला नक्की माझ्या मेल I डीवरती म्हणजे तुमचा कॉन्टॅक्ट शेअर करू शकता. मी तुम्हाला स्वतःहून कॉल करेल किंवा मग तुम्ही त्याच्यावरती तुमचं म्हणजे जी कोणती आवडत आहे तुम्ही ते मला स्क्रीनशॉट काढून टाका, म्हणजे मी ते तुम्हाला लागत असेल तर ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन. ठीक आहे, तर चला आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या कापडापासून एक खूप सुंदर असा mobilepouch बनवणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे. एका ताईंची काल रिक्वेस्ट पण आली होती की mobilepouch बनवून दाखवा म्हणून, तसं मी या अगोदर खूप सारे mobilepouch दाखवलेले आहेत, तर तरी पण मी आज नवीन एक मोबाईल पाऊचचा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी हे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि तो आपण आयताकृती कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी एक कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तुम्ही कॅनव्हास पेपर ऐवजी अशी जी गोणी असती ती घेतली तरी पण चालेल किंवा मग नुसती शॉपिंग बॅग घेतली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. हा जो आपण ब्लाऊजला गळ्याला शिवतो तोच कॅनव्हास पेपर आहे आणि याचं माप मी तुम्हाला सांगत आहे किती आहे ते. बघा, याची लांबी घेतलेली आहे मी बारा इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे मी साडेआठ इंच. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या अंदाजाने. तर आता मी याला इस्त्री फिरून घेत आहे. तुम्ही इस्त्रीऐवजी म्हणजे तुम्ही जर गोणी घेतलेली असेल तर याला अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट सिक्युअर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा कॅनव्हासवर इस्त्री फिरून घेतलेली आहे आणि तो अशा पद्धतीने आपला चिकटलेला आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे.
करून घेतलेले आहे. आता त्यानंतर मी इथे अस्तर घेतलेला आहे, ते आपल्याला या राईट साईडने स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे कॅनव्हासची बाजू खालून आहे आणि ही ब्लाऊजची जी बाजू आहे राईट साईड ती वरतून आहे आणि अशा पद्धतीने आपण हे अस्तर ठेवून घेतलेला आहे. एवढी जागा ओपनच ठेवायची आहे आणि ह्या भागाला आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर एवढा भाग मी ओपन ठेवते आणि फक्त एवढ्याच भागाला आपण स्टिच करून घेऊया. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो या कडेला आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे आणि एवढा भाग आपण स्टिच नाही केलेला. ठीक आहे, तुम्हाला मी एकदम जवळून पण दाखवत आहे आणि एवढ्याच भागाला आपण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे बरोबर मध्यभागी. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि या साईडने आपल्याला दोन इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बघा मी दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला असा थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे आणि जिथे आपण राऊंड शेप दिलेला आहे तोच भाग आपण कटिंग करून घेत आहोत. आणि माझा थोडा अस्तरचा पार्ट बाहेर होता तो पण मी कट केलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर अस्तर आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे बाहेर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जिथून आपण राऊंड शेप दिलेला आहे तिथून खाली आपण दोन इंचावरती मार्क करून घेत आहोत. दोनही साईडने आपण जिथून राऊंड शेप दिला त्याच्या खाली दोन इंचावरती मार्क केलेला आहे. ठीक आहे, तर मी इथे दोन दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे, तुम्हाला एकदम दिसण्यासाठी जवळून दाखवत आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे तो असा प्रेस करून ह्या अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जिथे आपण दोन इंचावरती लाईन ड्रॉ केलेली आहे सेम त्यावरतीच, आणि या साईडने पण आपण सेम जिथे दोन इंचावरती मार्क केलेलं होतं त्यावरतीच आपण हा ठेवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपण हा कपडा सरळ करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि जिथे आपण दोन इंचावरती मार्क केलेला आहे तिथेच आपण हा कपडा अशा प्रकारे ठेवून घेत आहोत. ठीक आहे, दोनही साईडने. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला पण हा अशा पद्धतीने शिवता येईल. आणि त्यानंतर हा जो उरलेला भाग आहे तो पण आपण अशा पद्धतीने वरती फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित करून घ्या अगोदर. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला पूर्ण एवढ्या भागाला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी दोनही साईडने टाचणी लावून घेतली आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिवणकाम सांगण्याची पद्धत जर आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब पण करा असेच शिवणकामाचे व्हिडिओ बघण्यासाठी.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण कडेकडेने स्टिच करून घेतलेला आहे आणि यानंतर हा कपडा आपला असा दिसत आहे. आणि इथे जे आपण हा ओपन भाग ठेवलेला होता इथून आपण हा कपडा असा बाहेर काढून घेणार आहोत, जो आपण हा पार्ट ओपन ठेवलेला होता तिथपासून. पण त्या अगोदर आपण इथे छोटे छोटे कट देऊन घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने मी छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा जो ओपन भाग ठेवलेला आहे हा इथपासून आपण हा कपडा पूर्ण बाहेर काढून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहे. यामुळे काय होतं, आपली पूर्ण स्टिचिंग इनव्हिजिबल होते, म्हणजे कुठलीही शिलाई आपली बाहेरून दिसत नाही आणि कुठलाही धागा पण आपला बाहेरून निघणार नाही. अशा पद्धतीने आपण हे mobilepouch बघत आहोत. तर तुम्हाला ही सांगण्याची पद्धत आवडली का ते पण सांगा आणि आवडली असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब पण करा जर तुम्ही नवीन असाल आपल्या वर्षा फॅशन या चॅनलवर. तर असेच शिवणकामाचे रोज दुपारी एक वाजता नवीन व्हिडिओ येत असतो, तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, आता यावरती आपण इस्त्री फिरून घेऊया आणि हा जो ओपन भाग आहे तो पण मी अशा पद्धतीने म्हणजे फोल्ड करून त्यावरती इस्त्री फिरून घेत आहे. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, हा जो ओपन भाग आहे आपला, ठीक आहे, हा तो अशा पद्धतीने आपल्याला यावरती पूर्ण भागावरती स्टिच करून घ्यायची आणि ह्या पूर्ण टॉप पार्टला पण आपण इथपर्यंत स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा व्यवस्थित ओपन जो भाग आहे तो क्लोज करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेत आहोत. पूर्ण भागाला आपण जिथे ओपन भाग होता तो पार्ट आणि टॉपचा पार्ट आपण अशा पद्धतीने स्टिच करून तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी टॉप पार्टला आणि हा जो क्लोज केला होता ओपन होता भाग त्या पार्टला स्टिच करून घेतलेला आहे आणि त्या अशा पद्धतीने आपल्याला इथे टच बटन किंवा वेलक्रू लावून घेऊ. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी इथे वेलक्रू घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने तुम्ही वेलक्रू ऐवजी टच बटन पण लावू शकता आणि ते मी अशा पद्धतीने कट पण करून घेतलेला आहे. ठीक आहे, जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही कट करून घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि याच्यानंतर आपण याचा सेंटर काढून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हा एक वेलक्रू इकडून ठेवून घेणार आहोत आणि त्याचाच माप घेऊन आपण खालच्या साईडने पण मार्किंग करून घेणार आहोत आणि तिथे पण आपण दुसऱ्या वेलक्रूसाठी मार्क करून घेत आहोत. तर मी स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही वेलक्रू लावून घेतलेले आहे आणि हे बघा आतमधून स्टिचिंग पण आपण वेलक्रूची अशा पद्धतीने केलेली आहे आणि या पार्टची आपली वरतून दिसत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कुठल्याही प्रकारचं डेकोरेटिव्ह फूल वगैरे लावू शकता. आता तुम्हाला मी याची पूर्ण शिलाई पण दाखवते. बघा किती इनव्हिजिबल झालेली आहे, म्हणजे कुठल्याही स्टिचिंग आपली बाहेरून दिसत नाही. त्याचबरोबर ह्या अस्तरची पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर खूप सुंदर आहे आणि यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता आरामात, मोठा मोबाईल छोटा मोबाईल आरामात तुम्ही ठेवू शकता बघा इझिली. आणि एवढी जागा तरी पण आपली एक बोट जागा शिल्लक राहिलेली आहे मोबाईल ठेवून पण. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण हे क्लोज करून घेणार आहोत.
तर बघा, ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या पूर्ण मोबाईल पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.